भाऊ, तुम्ही आज कशासाठी पाहणी केली? सरकारी दवाखान्यामध्ये काय नेमकं पाहणी झाली?
सरकारी दवाखान्यामध्ये अ, एवढी मोठी जागा असताना मागच्या साईडच्या सगळ्या बिल्डिंग या इंग्रजकालीन असल्यामुळे भंगार पडलेल्या आहेत. इथे मुलींना राहायचा हॉस्टेल नाही आहे, सी एसला ऑफिस नाही आहे. आज एक क्रिटिकल सेंटरची मी पाहणी केली आणि का का कार्डियाक कातलेची पाहणी केली. एम आर आय मला याच्यावर आम्हाला लवकर चालू करायचं आहे. या सगळ्या सुविधा लोकांना ताबडतोब मिळाव्या आणि त्या जलद गतीने व्हाव्या याकरता मी आज व्हिजिट केलं आहे. आणि वेगवेगळ्या अ, प- प्रकारचे अ, इमारती ज्याची आता गरज आहे त्या सगळ्या उभारण्याकरता मी संबंधित अधिकाऱ्यांसोबत दौरा केलेला आहे आणि त्याचा एक डिटेल आर्किटेक्टकडनं प्लॅन तयार करून हा दवाखाना सुटसुटीत झाला पाहिजे. कारण इथं इतके एवढा ट्रॅफिक या ठिकाणी होतो की पेशंट आला तर त्याला वेळेवर अ, सेवा मिळत नाही, टॉयलेटची व्यवस्था नाही आहे, चोरांचं प्रमाण तर एवढं आहे की आज काही काम केलं तर रात्रभर चोरी होऊन त्या ठिकाणी जातं आणि मग चोरांनाही सिव्हिल हॉस्पिटल खूप अ, या ठिकाणी त- त- तंग आलेला आहे.